आला आला माझा नवरा, आला आला दारू ढोसून आला आला आला, आता त्याची आरती ओवळा ओवळा ओवळा, आता त्याची आरती ओवळा. काय हो, परत ढुसून आला तो? हा, किती सांगा भया, काय सुधारणार नाही काय माणूस? नाहीतर काय, बारा महिने पनवतीच आहेस तू. मी याला मुडदा तुझा मुडदा बसवला. नाहीतर काय, मला काय बोलला हो काल? हा, आता नवीन वर्ष होतंय उद्यापासून सुरू, तर मी आता दारू सोडणार आहे. हा, तरी दारू ढोसून आलायस वय? होय र. हा, तुला आवाज आवा तरी कसं बोलावं काय माहिती, त्या लायकीच नाही मुडदा तू. हा, काल पैसे मागितलेलं तर मला काय बोलला हो थोबाडवरती करून की माझ्याकडे पैसे नाही तो. हा, माझ्याकडे पैसे नाही तर अजिबात. हा, असं वरती तोड करून बोललात की. हा, आज कसं आलं ते पैसे जवळ? हा, दारू पैसे म्हणलं की पैसे येते ते, आणि घरामध्ये काय वस्तू बिस्तू आणायची म्हणलं तर तुम्हाला गिळायला लागतंय म्हणून सांगते. हा, तर लय बहाणा सांगतो हा माणूस. हा, नाहीतर काय, गिळायला बरोबर लागतं ना. हा, काय गिळायला नसलं तर बोंब सुटतो. हा, दमभीर असतो का? नाहीतर काय, नुसतं पिडलंय. हा, तुम्हाला किती सांगायची सवय मी?
कर क्या रहा है यहाँ पे?
हा? हा? येतो का परत तू? येतो? हा, एकदा तुम्हाला सांगा, खोटं बिटं वचन देऊ नका, कळले का? नाहीतर हे लाटणं नाही का नरड्यातच घुसल. हे हे आपल्याला असलं खोटं बिटं पटत नाही, कळलं का? हा, माहीत लय गुण गाते हो तुमचं, माझं लेकरू असते, माझं लेकरू तसं. हा, इथं या मुंबईला तेव्हाच कळलं मग लेकराचं गुण. रोजचा पिऊन येतोय. हा, दिमधमडायची कमाई नाही. हा, आणि बड्या बड्या बाता करते तुमची आई. काय तुमच्या आईला काय बोलायचं नाही? काय नाही बोलायचं? हा, लय गुण गाते का तुमचं? हम्म, म्हणून म्हटलं यावा मग म्हातारी नाही तर बघावा लेकाचं गुण काय आहे ती. बड्या बड्या बाता नाही करावा. हा, मला काय बोललेला, काय बोललेला तुम्ही? हा, हाय का लक्षात? हाय हाय लक्षात? हा, हाय का लक्षात? हाय का लक्षात? हाय. हा, मुर्दा बसवला. मला बोला नवीन वर्षाचं पिणार नाही दारू. हा, मग कशाला पिऊन यायचे, ढोसून कशाला यायचे? हा, कशाला माझ्या अपेक्षा भंग करायच्या? नाहीतर काय, माझ्या मनाला किती वाईट वाटतं माहितीये का? हा, तुम्ही असं माझ्या अपेक्षा भंग केल्यावरती. नाहीतर काय, हा, तुम्हाला मन नाही हो, तुमचं दगडाचं मन आहे. नाहीतर काय, हा, कशी तुमच्यावरती दयामाया येईल काय माहिती. हा, नाहीतर काय, सगळी कामं करा, तुम्ही दारू पिऊन या. काल म्हणलेलं की तुम्ही दारू सोडताय तर हॉटेलमध्ये जाऊया जोडीनं. ए, कशाचं हॉटेल, मुडदा एवढा पिऊन आलाय, उभा राहता पण नाही आहे ना मुडद्या. नाही तर काय, तू तर जास्त बोलायचं नाही. हा, माझ्या अंगावरती धावून येत आहे. लक्षात घेऊन बोलायचं नाही चुरू चुरू माझ्याकडे. हा, घर मी सांभाळते. हा, तुम्ही सांभाळत नाही, कळलं का? हा, आपल्या दारुड्याला सांभाळावं लागते की मला. नाहीतर काय, काय बघून ह्याच्या गळ्यात म्हटलं असेल काय माहिती माझ्या माईबापांनी. हा, मी आता पडलाय हा फासा गळ्यात, त्याला काय करणार तुम्ही? नाहीतर काय, हं? झोप झोप, हा, बडबडू नका आता नवीन वर्षाचं, कळलं का? हा, आता नवीन वर्षाचं नाही का, माझा मेंदू शांत असू दे. तुला म्हटलं ना, हा, आवाज करायचा नाही, हा, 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 करायचं नाही या रेड्यासारखं, कळलं का? हा, आणि मला आवाज पण द्यायचा नाही. हा, कळलं? हा, नाहीतर बघा हम्म, माझ्यासारखं वाईट कोण नाही. हा, हा, बारा महिना दारू ढोसायची मिळाला नाही तर काय. नवीन वर्ष चालू झालं हा तर त्याला दारू ढोसायची, सोडायचं काय कामच नाही. दरवर्षी त्याचं तेच बहाणा आहे. हा, नवीन वर्ष आलं की मी सोडणार आहे दारू, वर्ष आलं की सोडणार आहे दारू, नवीन वर्ष आलं की सोडणार आहे दारू. जळलं मेलं सुधारणारच नाही. कुत्र्याची शेपूट वाकडी ती वाकडी नाही तर काय. हम्म, टळू दे मेलं, मला काम पडले ती मरण्याची, त्याच्या नादाला लागून मलाच नशा चढायची दारूची.